रात्रीचे नऊ वाजले होते. नागपूरच्या नंदनवन परिसरातून दोन चिमुकल्या मुली बेपत्ता झाल्या. एक बारा वर्षाची, दुसरी अवघ्या चार वर्षाची. काळजाचा ठोका चुकवणारी घटना. पण या काळोख्या रात्रीमध्ये नागपूर पोलिसांनी दाखवलेली जागेपण, नागरिकांनी दिलेली साथ आणि वेळेवर राबवलेला शोध, सगळ्यांमुळे ही दोन्ही मुली अखेर सुखरूप सापडल्या.
दोन मेला रात्री नऊ साडेनऊच्या सुमारास नागपूरच्या नंदनवन परिसरातून दोन चिमुकल्या बहिणी अचानक बेपत्ता झाल्यात. बारा वर्षाची मोठी बहीण आणि चार वर्षाची लहान बहीण. ही बातमी मिळताच नंदनवन पोलिसांच्या खांद्यावर मोठं दायित्व आलंय. तत्काळ वरिष्ठ अधिकारी जयवंत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली शोध मोहीम सुरू झाली. वायरलेसवर माहिती पाठवण्यात आली आणि खुद्द पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल आणि झोन चारच्या डीसीपी रश्मिता राव यांनी संपूर्ण विभागाला सर्च ऑपरेशनचे आदेश दिलेत. सीसीटीव्ही फुटेजची तपासणी, नागरिकांशी विचारपूस, मुलींचे फोटो दाखवून परिसरात सखोल चौकशी, संपूर्ण भागात मोठं सर्च ऑपरेशन उभं राहिलं. त्याचवेळी एक महत्त्वाचा फोन आला. रेल्वे स्टेशन परिसरात अशाच दोन मुली दिसल्याची माहिती. तत्काळ गणेशपेठ पोलीस, मार्शल पथक आणि नंदनवन पोलीस स्टेशनचा स्टाफ रेल्वे स्टेशनला रवाना झाला आणि तिथेच त्या दोघी चिमुरड्या पोलिसांच्या नजरेस पडल्या. सुखरूप घाबरलेल्या परंतु कुठल्याही गंभीर घटनेपासून वाचलेल्या. तपासणीत समोर आलं आहे की मोठी मुलगी मानसिक दबावात होती, तिचा निकाल लागणार होता. या तणावातूनच ती घराबाहेर पडली आणि लहान बहिणीलाही सोबत घेऊन निघाली. या दोघींनी नंदनवनहून थेट रेल्वे स्टेशनपर्यंत पायी प्रवास केला होता. त्यांच्या शोधात पोलिसांनी Chandra market, Ganeshpeth bus stand, city bus stand, खुले मैदान आणि रेल्वे परिसरात संपूर्ण छाननी केली. या मोहिमेत क्राईम ब्रँचचे अधिकारी राहुल माकणीकर, पाटील साहेब, निखिल कदम, राहुल शिरे, मुकुंद ठाकरे आणि कमलाकर गजिमे यांचं योगदान मोलाचं ठरलं. आरसीबीचं चाळीस जवानांचं पथक सुद्धा तयार होतं. मात्र त्याआधीच चिमुरड्यांचा शोध लागला आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला.
पोलिसांना जवळपास या बाबतीत नंदनवन पोलिसांना एक नऊ साडेनऊ वाजताच्या दरम्यान माहिती पडली. त्या अनुषंगाने नंदनवन पोलीस ठाण्याचा स्टाफ पी I Jaywant Chavan आणि बाकी त्यांचा स्टाफ शोध घेत होता. त्यांनी वायरलेसवर त्याप्रमाणे कळवलं. वायरलेसवर कळवल्यानंतर माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल साहेब आणि आमच्या झोन फोरच्या D C P Rashmita Rao madam यांनी पूर्ण सगळ्या झोनला, झोन फोरच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि त्यांच्या स्टाफला बाहेर येऊन सगळा शोध घेण्याबाबत सांगितलं. तांत्रिक मदत, सीसीटीव्ही फुटेज, आजूबाजूच्या लोकांना फोटो दाखवून अशा मुली दिसल्या का, अशा मुली पाहिल्या का, या अनुषंगाने या पूर्ण भागात सर्च ऑपरेशन राबवण्यात आले. त्याच दरम्यान आम्हाला असंही वाटलं की एखाद्या वेळेला रेल्वे स्टेशन आणि बस स्टेशनवर या मुली गेल्या असू शकतात आणि त्या अनुषंगाने एका माणसाने फोन करून पण सांगितलं की बा अशा अशा मुली मला रेल्वे स्टेशनच्या परिसरात दिसल्या होत्या. या अनुषंगाने मुलीचे आई वडील म्हणजे मुलगी जी मोठी मुलगी आहे ती बारा वर्षाची आहे, लहान मुलगी आहे ती चार वर्षाची आहे. घरच्या कुठल्या तरी कारणाने किंवा अजून आम्ही त्यांना त्यापर्यंत विचारलं नाही, कारण रात्री ज्या वेळेला पुरी रेस घेऊन आलेलो आहे त्यामुळे थोडंसं त्यांना बरं वाटत नव्हतं आणि रात्रीची वेळ असल्यामुळे आम्ही त्यांना प्रॉपरली विचारपूस केलेली नाही. त्या निघून गेल्या होत्या. मात्र मग गणेशपेठ पोलीस ठाण्याचे जे बीट मार्शल आहे अनुप उराडे आणि श्रीकृष्ण कुंडगीर यांनी तो कॉल ऐकला आणि त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की आम्ही या भागात आहोत. मग आम्ही त्यांना सांगितलं की बा प्लॅटफॉर्म नंबर आठ चेक करा. तर तेव्हा त्यांचं जाणे आणि आमचेही जाणे एकत्र झालं. त्या मुली सुखरूप तिथे होत्या, त्यांच्यासोबत कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. आणि ते मुलगी जी आहे ती मोठी बारा वर्षाची, तिच्यासोबत तिची लहान बहीण चार वर्षाची, हे दोघेही बऱ्याच असं म्हणजे नंदनवनवरून निघून पायी पायी रेल्वे स्टेशनपर्यंत पोहोचलेला होता. त्यात कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही.
पण सर ऐकण्यात
सीसीटीव्ही फुटेज पाहिलेले आहे किंवा त्या अनुषंगाने पाहिलेलं आहे, पण असं कुठेही ऑटोनी कारनी अशा कुठेही त्या मुली गेलेल्या नाही. त्या मुली स्वतः पायी पायी चालत गेलेल्या नाही.
पण जसं तुम्ही
कारण नंदनवन कुठून जर जायचं आहे रेल्वे स्टेशनवर तर बट नॅचरल आहे की ते मुख्य प्रवेशद्वारातून रेल्वे स्टेशनवर जाण्याच्या ऐवजी शक्य होऊ शकेल की ते इकडनं गेले असेल, कारण त्यावेळेला संत्रा मार्केटकडून गेले असेल. संत्रा मार्केटचं गेट म्हणजे ते आठ नंबर येते आणि त्या अनुषंगाने आम्ही काल रात्री नाईट राऊंड म्हणून निकेतन कदम साहेब होते, त्यांच्या मार्गदर्शनात आणि क्राईमचे राहुल माकणीकर साहेब आणि पाटील साहेब, डीआयजी क्राईम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनात सुद्धा ऑपरेशन राबवण्यात आले. त्या अनुषंगाने आम्ही एक आरसीबी पथक पण बोलवलं होतं की जे रेल्वे स्टेशनचे पूर्ण कानाकोपरा म्हणजे एक चाळीस लोकांचे जे आरसीबी पथक होतं आमचं, त्यांच्यासोबत बर्डी आणि सदरचे अधिकारी लावून पूर्ण रेल्वे स्टेशन परिसरात पण कोम्बिंग ऑपरेशन सुरू करणार होतो. सुरू व्हायच्या अगोदर त्या मुली मिळाल्यामुळे आम्ही ती बाकीची कार्यवाही थांबवली
तुम्ही जसं आठवणच असतील.
नाही. या भागात जेव्हा शोधलं आम्ही, आमचं बस स्टँड पण शोधणं चालू होतं, बस स्टँड चालू होतं, खुले जे ग्राउंड होते ते ग्राउंड पण शोधणं चालू होते, कुठे जे साधे सिटी बसचे बस स्टॉप आहे ते पण थांबवून चेक करणं चालू होते. गणेशपेठचं जे मेन बस स्टँड आहे तिथे पण लोक शोधा शोधण्याकरता गेले होते. म्हणजे कालचं जे हे यश आहे हे संपूर्ण म्हणजे माझं किंवा स्टाफचं किंवा कोणाचं नसून हे संपूर्ण नागपूर शहर पोलीस दलाचे एक टीमवर्क आहे. आणि डॉक्टर रवींद्र सिंगल पोलीस आयुक्त यांनी ज्याप्रमाणे त्या ग्रुपवर किंवा वायरलेसवर मार्गदर्शन केले त्याप्रमाणे सगळे अधिकारी कर्मचारी ऍक्टिव्हेट झाले आणि हे मुली कुठलाही अनुचित प्रकार न होता आम्हाला मिळून आल्या. रेल्वे स्टेशन सारखा पॉईंट होता, एखाद्या गाडीत जर बसून निघून गेल्या असत्या तर कदाचित थोडी अडचण निर्माण झाली असती.
मागचं
कारण थोडंसं घरगुती आहे, ते मुली लहान आहे आणि काही वैयक्तिक कारणामुळे ते सांगू इच्छित नाही किंवा मी पण आपल्याला सांगू इच्छित नाही.
या रंगा मारुती ते
ते बरोबर नागपूर शहरातल्या या भागातील म्हणजे नंदनवन भागातील जे कोणी लोक होते, माजी नगरसेविका नैना झाडे पण होत्या आणि बाकीचे जे लोक होते, जिथे जिथे सीसीटीव्ही फुटेज पाहायचं आम्हाला काम पडत होतं तिथे तिथे लोक स्वयंस्फूर्तीने सीसीटीव्ही फुटेज दाखवत होते. आम्ही त्यांना दाखवलं का रे मेट्रोचे खोदकाम चालू आहे, इथे कुठे मुली बॅरिकेडच्या मागे लपून बसल्या असेल किंवा या बगीच्यात पहा, या गार्डनमध्ये पहा किंवा या बस स्टॉपवर जाऊन पहा. म्हणजे असं झालं की आमचे दोन पोलीस कर्मचारी यांच्यासोबत दहा दहा लोक सर्चिंग करत होते. त्याच्यामुळे या भागातील म्हणजे परिमंडळ क्रमांक चार म्हणजे प्रॉपरली नंदनवन, सक्करदरा, इमामवाडा या पोलीस ठाण्यात जे लोक राहते, काल त्यांनी आम्हाला त्या ऑपरेशनमध्ये मदत केली, त्या त्यांचे सुद्धा मी या अनुषंगाने आभार व्यक्त करतो. आणि सगळ्या नागपूर शहर नागपुरातील सर्व जनतेला मी असं पण आवाहन करतो की त्यांनी ज्या वेळेला असं कुठलाही प्रकार होते त्यावेळेला पोलीस आणि जनता हा स-, असा भेदभाव न ठेवता पोलीस मित्र किंवा पोलीस दूत या अनुषंगाने पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करावं. कालचं जे यश आहे हे पोलिसांसोबतच अं, जे परिसरातील लोक आमच्या सोबत होते त्यांचं सुद्धा.
तर शेवट.
आई वडील थोडे मध्यमवर्गीय आहे, दोघेही बाहेर जॉब करतात, प्रायव्हेट जॉब करतात. मुलीचा आज बहुधा रिझल्ट लागणार होता. मुलीला एक थोडं असं वाटत होतं की मला कमी मार्क मिळेल, त्यामुळे कदाचित असं होऊ शकेल की ती मुलगी हे घराच्या बाहेर गेली असेल. या अनुषंगाने मी नागपूरच्या सर्व पालकांना हे जे टीनेज आहे, टीनेज म्हणजे वय वर्ष दहा ते अठरा, या मुलींसोबत, आपल्या मुलींसोबत आणि मुलांसोबत हितगुज ठेवावा. आपण किती बिझी जरी असलो तरी रोज त्यांच्यासोबत डायलॉग ठेवावा. कुठल्या काही अडचणी असल्या तर आपण त्यांचे पालक या नात्याने त्यांना समजून सांगण्यात सांगितलं पाहिजे. अं, नंदनवन किंवा आमच्या नागपूर शहरातले बऱ्याचशा ज्या पोलीस दिदी ही जी संकल्पना आहे, या पण मुली आमच्या ज्या महिला कर्मचारी आहे, महिला अधिकारी आहे, या पण या अनुषंगाने भरोसा सेल आहे, या पण या अनुषंगाने जनजागृती करत आहे. मी सर्व पालकांना पुन्हा एकदा सांगतो की तुमच्या मुलीत मुलात आणि तुमच्यात ही जी गॅप तयार होते, ही गॅप भरून काढण्याची निश्चितपणे गरज आहे. कारण की दुःख आपल्याला होते आणि पोलिसांनाही होते. कारण पोलिसांनी काल असं ठरवूनच घेतलं होतं की या त्यांच्या मुली नाही, आपल्या मुली आहे, आपल्या कुटुंबातील मुली आहे. या अनुषंगाने त्या मुली मिळून आल्या. या पूर्ण याच्यात आमच्यासोबत काल जयवंत चव्हाण नंदनवनचे, हरीश बोराडे वाठोड्याचे, राहुल चिरे, मुकुंद ठाकरे आणि क्राईम ब्रँचचे कमलाकर गड्डीमे हे सगळे पाच सिनियर पी आय दर्जाचे अधिकारी स्वतःचं सगळं हे सोडून, आपला कार्यक्षेत्र सोडून या सगळ्या मागे लागलेले होते. ते सगळ्यांचं सामूहिक यश आहे.
या घटनेतून एकच शिकवण मिळते, आपल्या मुलांशी संवाद ठेवा, त्यांच्या मनात काय सुरू आहे हे जाणून घ्या. फक्त पोलिसांनाच नाही तर नागरिकांनी सुद्धा दाखवलेली तत्परता हीच नागपूर शहराची खरी ओळख आहे. या चिमुकल्या सुखरूप सापडल्या, पण यासारख्या घटनांत पुढं पाऊल पालकांशी घ्यायला हवं. संवाद, समाज आणि सहकार्याचं सिटी न्यूज आपल्या पालदर्शकांना याचं आवाहन करतं.